बाबा ह आज잖아 बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी नाही बसण्याचं कारण असं काय विशेष नसतं शेवटी हा संघर्ष एक वर्षापासून सुरू आहे असा विशेष थोडा आहे की आम्ही अचानक बसायलो स्थगित केलेलं आमरण उपोषण आज सुरू होत आहे आज आणि आजपासून आम्ही ते मराठा समाजाच्या प्रश्नासाठी सुरू करणार आहेत परंतु सरकारला आज मी एक जाहीरपणानं सांगतो की पुन्हा पुन्हा आमच्या नावानं बोंबलायचा नाही माझ्या किंवा माझ्या समाजाच्या नावानं बोंबलत बसायचं नाही म्हणून आज जाहीरपणानं सांगतो की मराठा आणि कुणबी एक असलेचा तुम्ही अध्यादेश पारित करा किंवा दोन हजार चारचा जी आर ए तो दुरुस्त करून त्याच्या शिथिलता आणून तो सुरू करा दुसरं सगळ्या सोयरीची तात्काळ तुम्ही अंमलबजावणी करा हैदराबादच्या गॅजेटचं सा, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करा आणि जी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करायची त्याचप्रमाणे ती झाली पाहिजे त्याचबरोबर ज्या मराठा बांधवांची खुणबी नोंद निघाली त्याच आधारावर मागेल त्या मराठा समाजाला प्रमाणपत्र द्यायचं राज्यभरात आरक्षण द्यायचं याबाबतची अंमलबजावणी तुम्ही करा सरसकट जे गुन्हे मागं घ्यायचं ठरलेले ते ते पण सगळे सरसकट मागे घ्या शिंदे समितीला जी तुम्ही मुदतवाढ दिलेली त्या शिंदे समितीनं पूर्णतः काम बंद केलेलं आहे रेकॉर्ड शोधायचं ते रेकॉर्ड शोधायचं काम सुरू करून ताबडतोब नोंदी मराठ्यांच्या शोधायचं काम सरकारने सुरू करा ई डब्ल्यू एस ए सी बी सी आरक्षण देऊन गेलं आहे आणि त्या पोरांचे जे हल व्हायला लागलेत ते तीनही ऑप्शन ऑप्शन ठेवा तुम्ही म्हणजे ओ बी सी कुणबी आणि ए सी बी सी डब्ल्यू एस तिन्ही पण ठेवा तिन्हीपैकी एक विद्यार्थी कोणताही गेला आणि ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांचे फॉर्म मात्र रद्द करू नका ज्या एकूण ह्या सगळ्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या या मागण्याच्या बाबत सरकारनं तातडीनं अंमलबजावणी करावी म्हणून आजपासून आमरण उपोषण सुरू होत आहे फक्त स्पष्टपणाने हे सांगतो की आमच्या नावाने बोमलायचं नाही मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही तुम्हाला आणखीन एक संधी आम्ही द्यायलोत या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला आमच्या मागण्याची अंमलबजावणी तातडीनं सगळ्याची सगळ्या करा ज्या तुमच्याकडं दहा मागण्या दिलेल्या आहेत आता दिले या आताही सांगितल्यात आणि दिलेल्यापण आहेत या सगळ्यांची अंमलबजावणी तातडी न करा कुठंही त्याला आडवणूक फडून साहेबांनी करू नका आणि कोण कोण असतील आणखीन काही की ज्यांना खूप मस्ती आहे सत्तेची त्यांना सांगतो की आमच्या नावानं नंतर बोंबलू नका तुम्हाला संधी आज स्पष्ट सांगितलं मला याच्यात राजकारण करायचं नाही मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही पुन्हा त्याच्यानंतर जर दिलं नाही तर आमच्या नावाने बोंबलायचं नाही तुम्हाला संधी म्हणून हे उपोषण आहे तुम्हाला वाटत असेल आम्ही राजकारण करू नये किंवा आमच्यामुळे कोणाला फायदा होऊ नये तर आमच्या मागण्या मान्य करा नसता पुढं आमच्या नावाने बॉम्बलायच नाही आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईन युट्यूब चॅनल